shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वप्रथम आपल्या सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. 7 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या सर्वांचं लाडकं दैवत गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. आपल्या सर्वांमध्ये नवीन चैतन्य, उत्साह, आनंद आणणारा, आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी घेऊन येणारं, आपल्या जीवनातील संकटांचं निवारण करणारं विघ्नहर्ता गणपती बाप्पाचं आपल्याला जल्लोषात, आनंदानं, उत्साहात स्वागत करायचं आहे. गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर आपल्याकडे जी पद्धत असेल, 1.5 दिवस, 3 दिवस, 5 दिवस किंवा 7 दिवस किंवा अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरात असतात. या दरम्यान आपल्याला गणपती बाप्पाची रोज पूजा करायची असते, आरती करायची असते. गणपती बाप्पाच्या मूर्तीसंबंधी, पूजेसंबंधी काही नियम आहेत, ते आपण अवश्य पाळावेत. काही चुका आहेत ज्या आपण करतो, त्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी कशी करायची, गणेश मूर्ती कशी असावी, गणेश मूर्ती घरात कशी आणावी, कधी आणावी, 10 दिवस गणपती बाप्पाची रोजची पूजा कशी करायची, कोणते मंत्र स्तोत्र या दरम्यान पठण करायचे, कोणत्या सेवा करायच्या, या संबंधीचे नियम कोणते, कुठल्या चुका टाळाव्यात, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्याला व्हिडिओ आवडला जरूर सांगा, कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका जरूर विचारा. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पा हे आपल्या जीवनामध्ये संकटाचं निवारण करायला येतात. वर्षातून एकदाच हे दैवत आपल्या घरी येत असतं. गणपती आगमनाच्या दिवशी गणपतीची स्थापना करताना साध्या सोप्या पद्धतीनं करू नका. गणपती बाप्पाची स्थापना ही विधिवतच झाली पाहिजे, शास्त्रोक्त पद्धतीनंच झाली पाहिजे. त्यासाठी आपल्या जवळपास ब्राह्मण देवा उपलब्ध झाले, त्यांच्या हातून करा. बऱ्याच वेळा असं होतं की ब्राह्मण देवा या दिवशी व्यस्त असतात, भरपूर ठिकाणी त्यांना देखील स्थापनेसाठी आमंत्रण दिलं जातं. अशा वेळेला काय करायचं, आपल्या या चॅनलवरती मी गणपती स्थापनेचा शास्त्रोक्त पद्धतीनं अगदी घरच्या घरी आपल्याला स्थापना करता येईल असा व्हिडिओ बनवला आहे. सर्व स्तोत्र मंत्रोच्चार दिलेले आहेत, शब्द देखील दिलेले आहेत, ते सोबत पठण करून घरच्या घरीच आपण विधिवत शास्त्रोक्त पद्धतीनं गणपतीची स्थापना करा. ज्या भगवंतानं आपल्याला इतकं छान आयुष्य दिलं आहे त्यासाठी आपण थोडा वेळ तर अवश्य काढावा. घाईघाईनं पूजा करू नका, गणपतीची स्थापना करू नका. शास्त्रोक्त पद्धतीनं अत्यंत सोपी पद्धत आहे. आपण तो व्हिडिओ बघितला, आपल्या लक्षात येईल. मी पाहिजे तर त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्या पद्धतीनंच आपण शास्त्रोक्त पूजा करा. गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी, अथर्व शीर्षामध्येच सांगितलं आहे की एकदंतम चतुर्हस्तम पाशमंकुशधारिणम रदमच वर्धम हस्तेर्बिर्वाहनम मूषकध्वजम रक्तलंबोदरम शूर्पकर्णकम रक्तवाससम रक्तगंधानुलिप्तांगम रक्तपुष्पे सुपूजितम. म्हणजे कशी चार हात असलेली, एका हातामध्ये अंकुश, दुसऱ्या हातामध्ये गणपती बाप्पाचा तुटलेला दात, एक आशीर्वादित मुद्रा, दुसऱ्या हातामध्ये मोदक, सोबत मूषक म्हणजेच उंदीर, शांत निवांत सिंहासनावर बसलेली अशा पद्धतीची मूर्ती आपल्या घरामध्ये स्थापन करावी. मोरावर बसलेली किंवा वाघावर बसलेली, हत्तीवर बसलेली अशा पद्धतीची मूर्ती आपल्या घरामध्ये स्थापन करू नका. तसंच उभी मूर्ती नसावी. गणपती बाप्पाची मूर्ती ही सिंहासनावर बसलेली किंवा मांडी घालून बसलेली शांत प्रसन्न भाव असलेली मूर्ती घरामध्ये आणावी. तसंच मूर्तीची जी सोंड आहे ती डाव्या बाजूकडे असावी. उजव्या सोंडेचा गणपती घरामध्ये स्थापन करू नका. गणपती बाप्पाची मूर्ती आणताना एकदम छोटी नाही, एकदम मोठी पण नाही, साधारण 1 फुटापर्यंतची मूर्ती आपल्या घरामध्ये आपण स्थापन करावी. म्हणजे आपल्याला पूजा व्यवस्थित करता येते. तसंच गणपती बाप्पाला ज्या वस्तू आपण अर्पण करतो, दुर्वा असतील, फुलं असतील, मोदक असतील, ते व्यवस्थित आपल्याला त्यांना अर्पण करता येतात. गणपती बाप्पाची मूर्ती घरामध्ये कशी आणायची? ज्यावेळेला आपण मूर्ती आणायला जाल त्यावेळेला एक तामण घेऊन जा, एक स्वच्छ नवीन वस्त्र घेऊन जावं. गणपती बाप्पाची मूर्ती आणताना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या पद्धतीनं मूर्ती निवडायची आणि मूर्तीचा भाव करू नका. कलाकारांचं पण कष्ट असतं, त्यामुळं 2 पैसे त्यांना जास्त मिळाले हरकत नाही. आपल्याला माहिती आहे वर्षभर आपल्याकडून वायफळ गोष्टींमध्ये भरपूर खर्च होत असतो. देवासाठी 2 पैसे गेले तर काय बिघडलं? मूर्ती घरी आणताना तामणात आणावी. मूर्तीचा चेहरा नवीन वस्त्रानं झाकायचा. ज्यावेळेला आपण मूर्ती घेतो त्यावेळेला मूर्तीचा चेहरा आपल्याकडे करायचा. ज्यावेळेला आपण घराच्या प्रवेशद्वाराजवळ येतो त्यावेळेला गणपती बाप्पाचं तोंड आपल्या घराकडे करायचं. घरातील जी सुवासना असते तिनं गणपती बाप्पा तसंच जे मूर्ती घेऊन येतात त्यांना ओवाळायचं. गणपती बाप्पावरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकायचा. गणपती बाप्पा मोरया उत्साहानं, आनंदानं, जल्लोषानं असं म्हणून गणपती बाप्पाचं स्वागत करायचं. आपल्यापैकी बरेच जण काय करतात, गणपती बाप्पाच्या डोळ्याला पट्टी बांधून मग त्यांना घरी आणतात. असं काही करू नका. गणपती बाप्पांचं आगमन झालं की त्या दिवशी शांत चित्तानं अगदी एकाग्र होऊन कंटाळा न करता गणपती बाप्पाची एकाग्रतेनं विधिवत शास्त्रोक्त पद्धतीनं स्थापना करायची, प्राणप्रतिष्ठा करायची. 10 दिवस जोपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरात आहेत, सकाळी आणि संध्याकाळी सहकुटुंब सहपरिवार गणपती बाप्पाची आरती करायची. बऱ्याच वेळा काय होतं की आपण बाहेर आरास बघायला जातो किंवा कुठं बाहेर जातो, घरातील महिलाच त्यांना आरती करायला सांगितलं जातं. असं काही करू नका. जितकं आपल्याला शक्य होईल 10 दिवस हे दैवत आपल्या घरात असतं. आपलं जीवन मंगलमय करणारं असं हे दैवत आहे. त्यामुळं सकाळ संध्याकाळ सहकुटुंब सहपरिवार आरती करण्याचा प्रयत्न करा. स्थापनेच्या दिवशी तसंच दररोज आरती करताना आपले कपडे स्वच्छ असावेत.
आसनावर बसूनच गणपती बाप्पाची पूजा करायची. गणपती बाप्पाचं आसन जे आहे ते थोडंसं उंच असावं. आपल्या कपाळाला गंध लावूनच पूजा करायची. गणपती बाप्पांची स्थापना करताना सर्व साहित्य जवळ घेऊन बसा. पूजा करताना सारखं उठायचं नाही. गणपती उत्सवात आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा अवश्य करावी. ब्राह्मण देवा उपलब्ध झाले त्यांच्याकडून करून घ्या, नाही झाले तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे तो बघून अगदी घरच्या घरी शास्त्रोक्त सत्यनारायणाची पूजा आपण करू शकता. या निमित्तानं ब्राह्मण देवांना दक्षिणा अवश्य द्यावी, दान करावं. ज्या जागेवरती गणपती बाप्पांची स्थापना करणार असाल ती जागा स्वच्छ करायची, सुशोभित करायची. तसंच गणपती बाप्पांची स्थापना करताना त्यांचं मुख पूर्वेकडं, पश्चिमेकडं किंवा उत्तरेकडे चालेल, दक्षिणेकडे करू नका. या 10 दिवसांमध्ये गणपती बाप्पाची जी शक्य होईल ती सेवा आपण करावी. स्तोत्रपठण, मंत्रपठण करावेत. गणपती बाप्पांचं आवडतं गणपती अथर्व शीर्षाचं रोज पठण करा. संकटनाशन गणेश स्तोत्राचं पठण करा. गणपती बाप्पाचा आवडता गणेश मंत्र ओम गण गणपतये नमः या मंत्राचं पठण करा. ज्यांच्यावरती कर्ज असेल, आर्थिक संकट असेल त्यांनी ऋणनाशक गणेश स्तोत्र, ऋणनाशक गणेश मंत्राचं पठण करा. ही सर्व स्तोत्र मंत्र आपल्या या चॅनलवर उपलब्ध आहेत. आपण ती ऐकून सोबत सेवा करा. समजा आपल्याला सुतक पडलं असेल आणि गणपती स्थापनेच्या दिवशी जर आपल्याला गणपती स्थापना करता आली नाही तर मग मात्र आपण स्थापना करू नका. यावर्षी खंड पडेल, पुढच्या वर्षी आपण स्थापना करायची. गणपती बाप्पांची घरात स्थापना केल्यानंतर जर आपल्याला सुतक पडलं तर गणपती बाप्पाची आरती करायची नाही. जर वृद्धी आली तर आपण शेजारी असतील कोणाकडून तरी रोज सकाळ संध्याकाळ आरती करून घ्यावी. स्थापनेपासून विसर्जनापर्यंत दररोज गणपती बाप्पाची सेवा आराधना करताना आपल्या घरामध्ये शांतता ठेवा, भांडणं कटकट करू नका. गणपती बाप्पा हे मांगल्याचं दैवत आहे. आपल्या जीवनामध्ये ते सुख समृद्धी घेऊन येतं, आपल्या जीवनातील संकटांचं निरसन करतं, म्हणून त्यांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. त्यामुळं जितकं शक्य होईल तितकं मन लावून यावर्षी गणपती बाप्पाचं स्वागत करा, त्यांची सेवा करा. गणपती बाप्पांच्या कृपेनं आपल्या जीवनातील सर्व संकटांचं निरसन व्हावं हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्व मनोकामना गणपती बाप्पा नक्की पूर्ण करतील. हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा. शंका असतील जरूर विचारा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.